अबे आलू पोंग्या, का झालं बे शिवलालले? हा मेला तर नाही म्हणलं? जास्त चढली का म्हणलं येले गावठी दारू? पाय बरं त्याले हालू झुलू करून पाय, मेला का? माय मेला तर आपल्यावर सापत येईन. पाय बरं त्याला हालू झुलू करून पाय. अबे लेका शिवलाल, शिवलाल बे, चढली का म्हणलं जास्त? अ शिवलाल बे, अमा ह्या आता हालून नाही राहिला म्हणलं शिवलाल. हा गेला तर नाही म्हणलं वरतो. बे आलू पोंग्या, ह्या शिवलाल होय लेकाचा असं काही उठणार नाही सीध्या रीतीनं. तू एक काम कर, लात आहे तू येईल लात चांगली म्हणलं डोक्यावर मार, नाही तर ढुंगणावर मार लेकाच्या. हा असा कसा उठत नाही तर पाहू बरं, लात मार त्याच्या डोक्यावर, कर त्याचं डोकं सीधं. मा तुले माहित आहे मायवाली लात कशी भारी आहे तर. आता या दारून मेला तरी नाही. हा सॉस चालू आहे म्हणलं लेकाले, न मायवाली लात जेव्हा खाईन नाही हा, हा तर या वाचणार नाही. मग सांग रे बा, मारू का म्हणलं लात? लेका आलू पोंग्या, नाहीतरी या उठून तर राहिला नाही. तू एक काम कर, एक लात मार म्हणलं त्याच्या डोकसं पाहून, नाहीतरी मेला तर नाही आहे ना या, का एका लातीनं मरणार आहे का? लात मार चांगली डोकसं पाहून. ठीक आहे मामा, देतो त्याच्या एक ढुंगण पाहून लात चांगली. बे लेका आलू पोंग्या, त्याचं ढुंगण म्हणलं खाली आहे, हा त्याच्या ढुंगणावर लात कशी बसन बे? अबे त्याच्या डोक्यावर मार म्हणलं, चांगली डोक्यावर मार. ठीक आहे मारतो थांब. अबे अबे आलू पोंग्या, हे काय केलं तू ना? एका लातीमध्ये शिवलाल 5 फुटावर जाऊन पडला. मग अबे एवढी भारी लात आहे का बे तुझीवाली? हा 5 फुटावर जाऊन फेकलं का बे शिवलालले? मामा तुले पहिलं सांगितलं होतं मी ना, मायवाली लात आहे म्हटलं भारी. हा ह्या कुठे जाऊन पडू शकते, 5 फुटावर का आणि 10 फुटावर का? नाही येले आता म्हणलं कमी जास्त झालं असन, ह्या मेला असन तर मला म्हणायचं नाही. बे एवढ्या मोठ्याने लात मारतं का बे? चाल बरं पोह बरं त्याला का झालं तर. हा त्याला इकडं आणू बरं, चाल चाल लवकर. बे आलू पोंग्या ये ना बे, ये ना इकडं लवकर. याला पाय ना बे, तू या लातीनं मेला तर नाही बे या शिवलाल. ये म्हणलं इकडे. ए आलू पोंग्या, हे काय केलं? एका लातीत म्हणलं मारलं का बे शिवलालले? मामा काय बोलतो का तू? श्वास चालू आहे ना शिवलालले. हा मायबीन मेला थोडी आहे तो, त्याचे डोळे बी उघडे आहे म्हणलं थोडसे. हा तू बेहोश पडलाय म्हटलं, पाय पाय बरोबर. अरे हो बरं झालं रे बाबा आलू पोंग्या, हा श्वास चालू आहे, फक्त बेहोशच पडलाय लेकाचा शिवलाल. माय बी नेले प्यायचे सांगितलेच कोणा एवढी गावठी दारू? हा देशी दारू का इंग्लिश दारू आहे का हे? हे गावठी दारू आहे ना. माय बिन पेतो पेतो करून लेकानं दाग पॅक मारून घेतले. अबे त्याले म्हटलं तरी अबे आरामानं बे, गरम दारू आहे, ऐकते कुठं लेकाचा. मामा आता या शिवलालचं करायचं का? इथं झोपू द्यायचं का म्हणलं त्याले? बे लेका आलू पोंग्या आपल्या सोबत आलाय ना बे तो, त्याले कमी जास्त झालं तर आपल्यावरच येईन ना.
त्याच्या घरी नेऊन द्या लागन त्याले. मामा आपण एक काम करू, शिवलालची दारू अशी काही उतरत नाही म्हटलं, गावठी दारू आहे, गावठी दारूची नशा खूप राहते. गेले म्हणलं उचलो त्या नदीमध्ये टाकून देऊ पाण्यात, बात तर उतरते लेकाची पाण्यामध्ये टाकल्यावर, थंड थंड झाल्यावर. बे आलू पोंग्या म्हणून तू आलू पोंग्या आहे बे. अबे ह्या शिवलाल त्या नदीमध्ये टाकशील तर त्या मायबीन अंदर त्या पाण्यामध्ये डुबला म्हणजे हा बिन फालतू लेका त्याला मारतं का बे? ते साईडने घेऊन चाल त्याले, जिथं तो पसरला होता ना पहिलं झोपला होता तिथंच घेऊन चाल. घे लवकर पकड म्हणलं, तू हात पकड मी पाय पकडतो, घे. आय बी ना शिवलाल म्हणलं एवढा वजनी कसा का झाला रे बाबा, उचलून नाही राहिला म्हणलं आपल्या दोघा जणांना. मायबीन तू येली लात एवढी भारी आहे का बे, 5 फुटावर फेकलं तू ना येले, हा एवढा वजनीदार असून. मा याच्यासारखेचा फोत्र म्हणलं असे 10-10 फुटावर फेकून दिले मी ना, याची काय गोष्ट लागली. घे म्हटलं, घे लवकर उचल. मा मी ना समोरून उचललं, तू उचलला तिकडून पाये, हा तू तर उचललेच नाही. हो दे ना माय बिन लेका आलू पोंग्या, घे ना म्हणलं येले घासतच शिवलाल घासतच घे. माय काय लेकानं पुण्य केले आहे का, येले काय उचलून नेणार आहे आपण? हा काय महाराजा वय कुठचा, घे म्हणलं घासत घे घासत घे, अजून मांग घे, हे आलू पोंग्या थोडसा अजून मांग घे, घे मांग. मा इथंच तर दिले लात मारली मी ना, 5 फुटावर जाऊन पडला, इथं झोपून होता तो, राहू दे ना इथं टाकणं दिले. ए थोडसा मांग घे ना बे, मांग घे ना, ह्या रस्ता आहे का जाण्या येण्याचा, हा रस्त्यावर काय झोपत होते त्याले, मांग घे मांग, हा होड म्हणलं अजून घास त्याले घास. हा राहू देऊ का म्हणलं इथं, का अजून म्हणलं मांग घ्यायचा आहे, आता मांग म्हणलं नदच आहे, हा नदीत सोडतं का त्याले आता? कायले बे नदीत ठेव म्हणलं आता इथं झोपू दिले काले, ठेव ठेव. आता काय करायचं म्हणलं मामा, हा समोरचं सांग आता काय करायचं, आपली गावठी दारू बनवायची. आता 2 डबक्या तर भरल्या म्हणलं दारू ना, आता एक डबकी भरायची आहे, ते भरून घेऊ. हा आता या शिवलाल मेला का काय, या बेहोश पडला का तर माहित नाही साला. आयबीन मेला असं तर गेलं म्हणलं वाया मग. हा आयबी आपल्या सोबतच आहे तो, गेले जर कमी जास्त झालं तर मग काही खैर नाही म्हणलं आपली. पेले का आलू पोंग्या, शिवलाल आपल्या सोबत आहे म्हणून कोणाला माहित आहे का गावात? नाही. हा मामी येले इथंच टाकून देऊ न पडून जाऊ म्हणलं आपण हे गावठी दारूचे डबके घेऊन. हा सडत राहील लेकाचा, मरो कोणी मरो, आपल्याला का करायचं आहे? हो का मामा, आपल्याला जर एखाद्यानं पाहिलं असेल तर मग मग किती जीव आहे? आलू पोंग्या जरा चांगला बोलत जा, शब्द चांगले काढत जा ना. आपल्या तिघाशिवाय म्हणलं इथं कोणी आहे का चौथा? हा चौथा माणूस दिसू राहिला का तुले, तर कोणाला माहित राहणार आहे शिवलाल आपल्यासोबत आहे म्हणून? कोण बे आलू पोंग्या बोलून कोण राहिला, कोण चूप झाला म्हटलं एखादा म्हणा. मामा मांग पाय ना मांग, तू म्हणे ना कोणाला माहित नाही म्हणे, आपण तिघच आहे म्हणे इथं, तिघाशिवाय कोणाला माहित नाही म्हणे चौथ्या माणसाले. मांग पाय मांग, तीन तीन माणसं आले, मांग पाय.
बापा शांताराम भाऊ, सरपंच साहेब, देवलाल भाऊ, तुम्हाला कसं माहीत झालं आम्ही गावठी दारू काढू राहिलो म्हणून इथं? कोणानं सांगितलं का तुम्हाला?
मामा, अरे आम्ही हुशार लोक आहे रे बाबा, आम्हाला कायले सांगा लागते? हा, आम्हाला बरोबर पता चालते कोण कुठं जाते, कोण कोणतं काम करते, कोण कसा बोलते, सगळं माहीत राहते आम्हाला.
शांताराम भाऊ, काय म्हटलं आता ते देशी दारू पिऊ पिऊ म्हणलं माणूस परेशान होऊन गेलाय, म्हणून ते स्वतःसाठी म्हणलं हे गावठी दारू काढू राहिलो आहे.
अरे बाबा मामा, तुले कोण म्हटलं नाही काढू म्हणून? काढणार रे बाबा, काढणं. हा, आम्ही थोडी म्हणून राहिलो तुले नको काढू म्हणून, काढणं. मामा, या माया घरच्या शिवल्याले का झालं रे बा? हा, ह्या शिवलाल कोण म्हणलं असा पसरलाय? दारू पिले का लेका गावठी? अरे बापा, मायावाला लक्षच नाही रे बा. ह्या शिवलाल तिथं मस्त पसरला लेकाचा. कोण रे बा? हा, गावठी दारू जास्त चढली का लेकाले शिवलालले? माय बिन लेकाले पचत नाही तर घेतं काले बे? हा, माय बिन लेकाचा कसा पसरलाय?
शांताराम भाऊ, लेकानं चांगले म्हणलं दाग पॅक मारले म्हणलं हे गावठी दारूचे. त्याले तरी सांगितलं, अबे आरामानं बे, गरम दारू आहे, तू काय ले ऐकते? नाही म्हणे. हा, माय बी मला पचते म्हणे. जे भिडला पे आले लेकाचा ना आता उठूच नाही राहिला. माय बिन बेहोश पडला का तर माहीत नाही.
मेला तर नाही म्हणलं मामा? हा, गेला का वर तर शिवलाल? मला वाटते बा तो हलून नाही राहिला आणि काहीच नाही. मेला का?
अबिन शांताराम भाऊ, चांगलं बोललं का? मेला भेला नाही, तो बेहोश पडला, बेहोश, मेला नाही अजून.
मामा, मरू दे ना म्हणलं या पागल माणसाले. बोला तरी जाईन म्हणलं आमच्यापासून दूर. सगळं गाव परेशान आहे म्हणलं या लेकापासून. मग आम्ही काही ना काही म्हणलं कारनामे करतच राहते. जाऊ दे बोला, मग आम्ही मरू दे.
देवलाल भाऊ, ह्या शिवलालले जर कमी जास्त झालं आणि ह्या जर मेला तर आमच्यावर आपत येईन ना बावा. आमच्यासोबत दिवसभर होता तो ना. तुम्ही भावा भावामध्ये दुश्मनी असं म्हणलं तुमची. हा, इथं नका काढू दुश्मनी.
ते ना का मामा, तू कायले फसतो? हा, आम्ही आहे ना सांगणार. हा मेला बी तर आम्ही सांगीन क्या लेकाचा बदमाश माणूस होता म्हणून. हा न कोणताच माणूस बाबा याले चांगला म्हणत नाही गावातला. मरू दे, मरू दे.
I बिन बाबा, सगळे बाबा शिवलालच्याच मागं भिडले का? हा, मरू दे, मेला तरी चालते. अरे काय केलं त्यानं?
काय केलं ते ना? ह्या शिवलाल लेकाचा गावात आहे म्हणून त्या गावामध्ये शांती नाही आमच्या. समजला का तू मामा? हा, ह्या नाही राहिला गावात तर गाव चांगलं राहते सुखात.
ते जाऊ द्या ना त्या गोष्टी शांताराम भाऊ, फेक नका. काय म्हणलं तू इथं भैसभाजी करायला आला? आले कायले तुम्ही इथं? हा, आले कायले म्हटलं?
हाय बिन मामा, चांगलं बोलता बोलता एकदम म्हणलं डखरू राहिला का आता? हा, काहून आली का रंगावर आली का गाडी?
शांताराम भाऊ, रंगावर फंगावर नाही आली, पण तुम्ही आले कायले भाऊ इथं? हा, कायले आले? हा, आमचं काही कोणापाशी नाव सांगायचं आहे का तुम्हाला? हा, का गावठी दारू काढू राहिले म्हणून?
काय बिन मामा, आम्ही कायले नाव सांगत बसू? आमच्या का घरचं खाऊ राहिलाय तू ना आमच्या का वावरात तू गावठी दारू करू राहिलाय? आम्हाला एक एक पॅक देऊन दे म्हणलं गावठी दारूचा, आम्ही चालले जातो.
शांताराम भाऊ, पैसे लागन ना म्हणलं गावठी दारू प्यायले, फुकट थोडी भेटणार आहे. आजपर्यंत मामानं दान धर्म केलं म्हणलं फुकट, आता म्हणलं फुकट नाही भेटत.
काय बोलू राहिला म्हणलं मामा, फुकट नाही भेटत का तुले? का धन इस्टेट मागू राहिलो म्हणलं तू आली? हा का तू बा आमच्या नावानं घर कर, वावर कर. हा एक एक पॅक मागू राहिलो म्हणलं गावठी दारूची एक एक पॅक देऊन दे, आम्ही चालले जातो.
काय म्हटलं शांताराम भाऊ, चाळी चोपडी लावू नको मले. हा फुकट काही गावठी दारू भेटत नाही. आम्हाला पैसा पाणी लागला नाही का? गुड आणायला पैसा लागला, ते मोह याचाले पैसे लागले. हा अरे सगळ्या गोष्टी पैसा लागते ना, मेहनत चालू आहे इथं न तुम्हाला फुकटची दारू पाजू का आम्ही?
मग कसं नाही पाजायची का दारू? नाही पाजत ना?
काय म्हटलं शांताराम भाऊ, पैसा आण दारू पे. हो दे ना काय शांताराम भाऊ, चाल ना, तुला पहिलं सांगितलं होतं ना का मामा भाऊ आपल्याला दारू पाजत नाही म्हणून. चाल घरी जाऊ दे.
मामा विचार करून घे म्हटलं बरोबर एक वेळा. हा आम्ही जर वापस गेलो तर तू यायला काही खरं नाही आहे.
शांताराम भाऊ, मी असे पोपटबाजी धमक्या देणारे खूप पाहिले आहे म्हटलं जीवनात, समजला का? मी असे धंदे नाही करू आलो आहे. हा कुठं जायचं आहे तुले जा.
मी काय रे जाऊ कुठं? हा तुला सांगू राहिलो आहे, नाही पाजाचीच नको पाजू. हा त्याला टर्राबाजी करू नको तू. हा मामा
कायले टर्राबाजी करू राहिलो शांताराम भाऊ? हा तुले चांगलं सांगू राहिलो आहे, पैसे आण दारू पे. तू म्हणतो मला एक एक पॅक दे फुकट, असं थोडी होते. तू एकटा आले असतो दिले असता, हे तिघ जण आहे ना तुम्ही. काय बिन शांताराम भाऊ काय भैसबाजी करतं काय मामासोबत? चाल ना फेकणं तिकडे जाऊ दे ना.
ठीक आहे मामा, नको पाजू म्हणलं दारू. या शिवलाले कमी जास्त किंवा ह्या जर मेला तर मग तू आहे, ह्या आलू पोंगे आहे हा ना आम्ही आहे म्हटलं मग, समजला का? ह्या मरते म्हणलं आता, ह्या काही वाचत नाही म्हणलं शिवलाल, याला दारू जास्त चढली आहे.
अरे शांताराम भाऊ, आम्हाला माहित आहे शिवलाल मेला नाही म्हणून, न मरण तरी का होईन आमचं, काही नाही होत. जा तू आता.
चला हो सरपंच साहेब, चला बरं, आता आपल्याला दारू काही भेटत नाही म्हणते इथं फुकट, पैसे आण म्हणते मामा, न मग दारू देतो म्हणते. हा चला चला. पारे बा मित्रांनो, आमच्याच एरियामध्ये आमच्याच गावापाशी येऊन मामा गावठी दारू काढू राहिलाय ना, आम्हालाच म्हणलं एक एक पॅक देऊन नाही राहिला म्हणलं प्यायले. हा आता तुम्हीच सांगा, हा याच्यासोबत म्हणलं काय करायला पाहिजे मामासोबत? ह्या शिवलाल म्हणलं दारू पिऊन इथं मस्त झोपलाय, ह्या मेला का वाचला कोणालाच माहित नाही. मला असं वाटतं ह्या मरते. हा मेला तर मामा आहे ना आम्ही आहे, मग तुम्हाला काय वाटतं मेला असेल का शिवलाल? जाऊ द्या म्हणलं मित्रांनो, मेला असेल तर मेला असं म्हणलं या शिवलाल, नाहीतरी म्हणलं वजस होतं म्हणलं आमच्या गावासाठी या. जाऊ दे म्हणलं, मेला तर मेला. आता चालतो म्हणलं समोर, विचार करतो काय करायचं आहे आम्हाला काय नाही तर. तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये लिहून याच्यासोबत काय करायला पाहिजे तर. चला बरं सरपंच साहेब, चला पुढं पाहू म्हणलं काय करायचं आहे ना काय नाही तर आपल्याला. हा? चला समोर चला.
मामा आपण इथं गावठी दारू काढू राहिला म्हणून हे तिघ जण जाऊन म्हणलं सांगणार तर नाही ना कोणाले? इथं शिवलाल बी पडलाय, मायाबीन बेकारच काम उरवलं आपल्यासोबत आता. अबे आलू पोंग्या, काय टेन्शन घेतो बी तू? काय झालंय शिवलाल? काही नाही झालं. इथं आपण गावठी दारू काढू राहिला आहे म्हणून काय सांगते लेकाचे? जाऊ दे ना, फेकणं तिकडं जाऊ दे, लोड नको घेऊ. मा तू सोबत राहिल्यावर मी काय लोड घेतो? मी टेन्शन नाही घेत. मग आता करायचं काय आहे? काय करायचं? आपली गावठी दारूच काढायची आपण. तू एक काम कर, तू थांब म्हणलं इथं, मी म्हणलं तो गुळाचा थैला आणतो, त्या झाडाला अटकून ठेवला नाही शिवलालला, तिथं म्हणलं जातो न थैला घेऊन येतो. तू बरोबर पाहतो म्हणलं या घाण्याकडे. जा मामा, थैला आणून घे लवकर जा.
कायचा विचार करू राहिला का शांताराम भाऊ?
मायबीन सरपंच साहेब, आता विचार नाही करू तर का आता? मायबीन आपल्याच गावामध्ये येऊन, आपल्याच वावराईकडे येऊन तो गावठी दारू काढू राहिला लेकाचा मामा ना, आपल्याला एक एक पॅक नाही दिला गावठी दारूचा प्याले.
हो ना शांताराम भाऊ, विचारच आहे ना माणसा माग. त्या मायबीन आपल्याच एरियामध्ये येऊन लेकानं आपल्यासोबत भजबाजी केली.
आता येले असं काही सोडायचं नाही म्हणलं सरपंच साहेब. येले म्हणलं चांगला झटका द्यायला लागते या मामाले. हा ह्या लेकाचा जास्त म्हणलं रंगदारी करू राहिला आता.
त्या मामाले कोणता झटका देतो म्हणलं शांताराम भाऊ?
आता ह्या काढू राहिला म्हणलं गावठी दारू मामा. हा याची डायरेक्ट म्हणलं आपण लावून देऊ म्हणलं पोलीस स्टेशनमध्ये, का ह्या बा आमच्या गावामध्ये येऊन गावठी दारू काढू राहिला म्हणून डायरेक्ट पोलीसवाल्याला सांगून देऊ.
शांताराम भाऊ, विचार करून बोल. हा एकदा तो पोलीस स्टेशन मध्ये तुला फोन केला का इथं बा ह्या मामा गावठी दारू काढू राहिला म्हणून, तर पोलीसवाले येते म्हणलं गाडी घेऊन.
सरपंच साहेब, पोलीसवाले आल्याच तर पाहिजे, येले पकडायला पाहिजे म्हणलं गावठी दारू सोबत. हा तेव्हाच म्हणलं मामाला झटका बसन चांगला, असे दंडे खा टाकायला पाहिजे या गांडीवर पोलीसवाल्यानं, तर चांगला म्हणलं सरळच झाल्या पाहिजे या मामा.
काय विचार आहे म्हटलं तुझ्यावाला? पोलीस स्टेशन मध्ये फोन लावतो का गावठी दारू चालू आहे म्हणून आपल्या गावामध्ये?
आता फोन म्हणलं मी काही आणला नाही, माझ्या मोबाईल आहे म्हणलं घरी. तुम्ही एक काम करा, तुम्हीच म्हणलं तुमच्या मोबाईलवरून फोन करा पोलीस स्टेशनले. हा त्याला सांगा इथं असं असं आहे म्हणा, गावठी दारू चालू आहे म्हणा. न डायरेक्ट म्हणलं तुमचं नाव नका सांगा.
नाव नका सांगा म्हणजे आता पोलीसवाल्याने जर मला विचारलं तुम्ही कोण बोलू राहिले तर मग?
सरपंच साहेब, तसं कायले बोलायचं त्याच्यासोबत? तुम्ही डायरेक्ट असं सांगा का ह्या ह्या गावातून बोलू राहिलो बा, इथं बा दोघं तिघं बा गावठी दारू काढू राहिले आहे, हा तर तुम्ही या म्हणा लवकर, आम्ही आहे म्हणा इथं, असं सांगा ना, गावाचं नाव सांगा फक्त.
तर शांताराम भाऊ, गावाचं नाव जरी सांगीन ना, पोलीसवाले जर गाडी घेऊन आले तर आपल्याला विचारत नाही का फोन कोण केला होता म्हणून?
मग जाऊ द्या ना म्हणलं सरपंच साहेब, विचारन तर विचारन, कोण का करणार आहे आपल्याला, जाऊ द्या ना, सांगा नाव, काही नाव होत.
शांताराम भाऊ, मोबाईल मायावाला तुले देतो न तूच फोन कर म्हणलं पोलीस स्टेशनले.
अरे काय बाबा, सरपंच आहे ना तुम्ही गावाचे, अरे मेन माणूस पडता ना गावात. हा तुम्ही नाही लावू शकत फोन तर आमचा साधारण माणूस कसा लावन? सरपंच आहे ना तुम्ही, लावा ना फोन तुम्ही.
लावा ना हो सरपंच साहेब, तो शिवलाल बी आहे म्हणलं तिथं पसरला, मेला नाही तर पोलीस स्टेशनमध्ये कोणतेच म्हणलं त्याले. हा मेला तर चांगलीच गोष्ट आहे, जर मेला नाही तर आहेच म्हणलं मग अंदर पोलीस स्टेशनच्या तो. हा त्याच्या गांडीवर तर सटके बसते म्हणलं त्याच्या बी न मामाच्या आणि त्या आलू पोंग्याच्या. आबीन देवलाल भाऊ, तू शिवलालच्या मागं खूपच भिडलाय बा. हा मेला तरी चालत, मेला नाही तर म्हणलं जेलमध्ये जाईन, चांगले गांडीवर सटके बसन, एवढा भिडला का शिवलालच्या मागं?
मायबीन आता का त्याची पूजा करू बाबा, असे कोणते त्यानं पुण्याचे कामं केले आहे, मायबीन सगळ्याला परेशानी करतील काचा. सरपंच साहेब, तुम्ही आता लावता पोलीस स्टेशनला फोन का आता घरी जाऊन घरून म्हणलं फोन करू मी? हा लावता का?
मी का म्हणतो शांताराम भाऊ, आपण घरी जाऊ, आरामशीर बसू म्हणलं माया घरी, आणि तिथं विचार करू थोडसा, आणि तिथून म्हणलं डायरेक्ट पोलीस स्टेशनला फोन करू. हा इथं कायले उभे उभे फोन करू?
तसं करता का मग? घराकडे चालता का पहिलं? हा, तुमच्या घरी बसून म्हणलं विचार करू का, त्याच्यानंतर फोन लावा का तुम्ही?
हो म्हटलं शांताराम भाऊ, पहिलं घरी चाललं मायावाल्या, विचारपूस करू म्हणलं चार पाच जणाले. असं असं आहे बुवा आपल्या गावात गावठी दारू चालू आहे, तर पहिलं पोलीस स्टेशनला फोन लावायचा का आपणच बुवा त्याला सुताई द्यायची मामाची की? हा.
तसंही जमते म्हणलं सरपंच साहेब. पोलीस स्टेशनला जरी फोन नाही केला आपण ना, तिथं जाऊन म्हणलं चांगले काढून तेले मामाले आलू पोंगेले लेकाले शिवलाले असे कसे गावठी दारू काढते तर आपल्या एरियामध्ये. मायाबीन मामानं एक एक पॅक नाही दिला का आपल्याला? थांबा म्हणाले कायले.
म्हणून तर म्हणून राहिलो शांताराम भाऊ, घरी चाल, आरामशीर विचारपूस करू हा चार पाच लोकायले, हा त्याच्यानंतर म्हणलं फैसला घेऊ आपण. मोठे पाटील आहे तेले विचारू, तुळशीराम भाऊ आहे, डेनी बुडा आहे, हा जबरू मारते आहे, येले विचारू ना.
ठीक आहे सरपंच साहेब, मग चलाचं का घरी?
हो चालाच, नाही तर काय आता, चाल.
थांबा ना, थोडीशी आपल्या मित्राला सांगून द्या लागेल ना, असं असं झालं बा, आता काय करायचं, त्याला विचारायला लागेल ना, त्याची सलाह घ्यायला लागेल ना मित्राची.
विचारणार बा, तुझ्या मित्राला विचारणं, तुझ्यापाशी खूप मित्र आहे म्हटलं, विचार विचार.
काय करायला पाहिजे मित्रांनो या मामासोबत, आलू पोंग्यासोबत, या शिवलाल सोबत तुमच्या मतानं काय करायला पाहिजे? कमेंटमध्ये लिहून पाठवा म्हणलं. येले पोलीस स्टेशनमध्ये पाठवायला पाहिजे दंडे खाले का आम्ही सुताई देऊ म्हणलं यायची चांगली धुलाई? तुमच्या मतानं काय वाटते कमेंटमध्ये लिहून पाठवा म्हणलं. चला मग आता व्हिडिओ म्हणलं इथंच खतम करून टाकतो. न उद्याच्या व्हिडिओमध्ये मजाच मजा आहे म्हटलं. याची सुताई देईन नाही ते येले पाठवून म्हणलं पोलीस स्टेशनमध्ये तिघाले दंडे खाले. तर उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरायचा नाही म्हटलं मित्रांनो. चला मग मित्रांनो, आता जातो म्हणलं घरी. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेवढं सांगा मग भावा कमेंटमध्ये लिहून. चांगला वाटला असन तर आपल्या चॅनलला म्हणलं Patlachi masti हा याला म्हणलं सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक करता म्हणलं, एवढे चांगले व्हिडिओ बनवतो, लाईक करत जा भावा थोडेसे. हा तुम्ही लाईक नाही करत ना काहीच नाही, हा लाईक करा म्हटलं, म्हणजे याच्यापेक्षा बी चांगले मजेदार व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर आणत राहतो. ठीक आहे, आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा म्हणता नमस्कार नमस्कार नमस्कार.